बातमी आहे नाशिक लोकसभा आखाड्यातून. नाशिक लोकसभेच्या रिंगणात महंत अनिकेत शास्त्री यांनी सुद्धा उडी घेतली आहे. शांतिगिरी महाराज यांच्यानंतर आता महंत अनिकेत शास्त्री देखील उमेदवारी अर्ज भरणार आहेत. भाजपाकडून मला उमेदवारी मिळणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. महंत अनिकेत शास्त्री यांनी हा मोठा दावा सुद्धा केलाय. तर महंत अनिकेत शास्त्री यांच्यासोबत चर्चा केली या आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
मागच्या काही दिवसांपासून नाशिकच्या या जागेवरती महायुतीकडनं अद्याप जे आहे ते उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाहीये. असं असताना आता साधू महंतांनी देखील नाशिक हे लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. कालच शांतिगिरी महाराज यांनी आपला जे आहे उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. आता महंत जे आहेत अनिकेत शास्त्री महाराज सुद्धा हे निवडणूक हे लढणार आहेत आणि त्यांनी आज अर्ज घेण्यासाठी सुद्धा आलेले आहेत. एकूणच नाशिक लोकसभा मतदारसंघात जर आपण बघितलं तर अनेक नवे नवे ट्विस्ट येत आहेत. आपणही निवडणूक एकूणच लढवणार आहेत, नेमकं कुठल्या पक्षाकडनं लढणार आहे?
मोदी गॅरंटीवरती आम्ही लढणार आहोत. भारतीय जनता पक्षाकडून आमचा आग्रह आहे आणि केंद्रातील पक्षश्रेष्ठी असतील, राज्यातील पक्षश्रेष्ठी असतील, यांच्याशी वेळोवेळी चर्चा होऊन त्यांच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे. आणि काल वरिष्ठांकडनं असं सांगण्यात आलं की महाराजजी थोडेच दिवस राहिलेले आहेत, आपण कायदेशीर जी कागदपत्रांची पूर्तता आहे ती पूर्ण करा, कारण की कोणत्याही क्षणी नाव डिक्लेअर होऊ शकतं, त्यावेळेस मात्र धावपळ होता कामा नये किंवा कागदपत्रांमुळे कोणतीही अडचण येता कामा नये. हा शिंदे गट किंवा भारतीय जनता पक्ष असा उमेदवार नसून हा महायुतीचा उमेदवार असेल आणि मोदी गॅरंटीवरती आम्हाला सर्वांना काम करायचं आहे.
आपल्याला तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढणार का आपण विड्रॉल करणार?
तो निर्णय मात्र परत एकदा पक्षश्रेष्ठींशी करून आणि मग निर्णय घेऊ.
तर अशा पद्धतीची एक परिस्थिती नाशिकमध्ये आहे. साधू महंत सुद्धा आता नाशिकच्या या लोकसभेच्या रिंगणात जे उतरलेले आहेत. आता नेमकं महायुतीकडनं कुणाला जे उमेदवारी अर्ज किंवा जे ते तिकीट मिळतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, Nashik.